श्लोक एकशे त्रेसष्टावा. श्रीराम. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडीत गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी.
श्रीराम. मी म्हणजे देह आहे असा निश्चय बळावल्यामुळं देहातीत जे समाधान आहे ते प्राप्त करू शकत नाही. म्हणून देह म्हणजे मी ही बुद्धी टाकून आत्मबुद्धी धरावी. मी देहच आहे ही भावना मृगजळासारखी आहे. ती भावना दूर सारण्यासाठी सत्संगच हवा. समर्थ म्हणतात, हित आहे देहातीत म्हणून निरोपिती संत, देहबुद्धीने अन्हित होची लागे. विश्वाची रचना करताना परमेश्वरानं त्यात प्रवेश केला, त्यामुळं विश्वाला डोळ्यांना दिसणारं दृश्य अंग आणि विश्वाला सांभाळणारं अदृश्य अंग अशी दोन्ही अंग आहेत. त्यातलं दृश्य अंग तात्पुरतं, अपूर्ण आणि पंचधातूपासून बनलेलं आहे, तर अदृश्य अंग आत्मस्वरूपाचं बनलेलं असतं. आपलं शरीर याच दोन्ही अंगांचं बनलेलं असतं, पण आपण मात्र दृश्य अंगाला सर्वस्व मानतो. शास्त्रानुसार मनाची व्याख्या संकल्प विकल्पात्मक मन, तर बुद्धीची व्याख्या निश्चयात्मक बुद्धी अशी केलेली आहे. मनाची अवस्था द्विधा असते, पण बुद्धी मात्र निश्चयात्मक निर्णय घेते. योग्य निर्णय घेणारी सद्बुद्धी, पण चुकीचा निर्णय घेणारी दुर्बुद्धी. मी म्हणजे देह असं समजणं याला देहबुद्धी म्हणतात, तर मी म्हणजे आत्मा अशी वृत्ती बुद्धीला पटणं याला आत्मबुद्धी म्हणतात. देहाच्या पलीकडं आत्मबुद्धी आहे आणि ते जाणून आचरण करणं यातच खरं हित आहे, पण ते माणसाला समजत नाही. उलट देहाच्या सुखात खरं सुख आहे असं मानल्यामुळं माणूस देहाचे लाड करतो आणि मग तो अधिक पैसा मिळवावा, ऐश्वर वाढवावं, शरीराला नटवावं, सर्व पंचेंद्रियांच्या माध्यमातून सर्व सुख मिळवावीत, प्रतिष्ठा प्राप्त करून घ्यावी याच्या मागं लागतो. थोडक्यात वित्तेषणा, दारेषणा, लोकेषणा कशा पद्धतीनं मिळतील हे तो पाहतो. पर्यायानं प्रत्येक गरज ही चैन बनते आणि मग सदाचरण करावं, ईश्वरी श्रद्धेचा अनुभव घ्यावा अशी प्रेरणा होत नाही.
संत मंडळी तर शरीराची निंदा आणि स्तुती दोन्ही करतात. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये शरीर दुःखाचे कोठार असं वर्णन करतात, तर दुसरीकडं देह देवाचे मंदिर असं म्हणतात. जशी एखादी गाडी प्रवासासाठी वापरली तर ती चांगली, पण ती नुसती नटवण्याच्या मागं आपण जर लागलो तर निरुपयोगी आहे. तसं शरीर हे उपासनेसाठी, परमेश्वर प्राप्तीसाठी वापरलं तर ते मंदिर, नाहीतर नुसतंच दुःखाचं भांडार होईल. यासाठी देहबुद्धीची दृढता आहे ती आत्मबुद्धीच्या ठिकाणी ठेवावी असं समर्थ सांगतात. संतांनी अशी आत्मबुद्धी साधलेली असते याचं उदाहरण कबीरांच्या आयुष्यातलं देता येईल. संत कबीर एकदा अंगणात बाजेवर बसले होते. त्यावेळी त्यांच्या पायाला जखम झाली होती आणि त्यातून रक्त येत होतं. एक कुत्रं त्यातलं रक्त चाटत होतं आणि अजून रक्त मिळावं म्हणून कातडी ओढत होतं. पण कबीर मात्र शांत बसले होते. रामकृष्ण परमहंस यांना उतारवयामध्ये कर्करोग म्हणजे कॅन्सर झाला होता, पण त्यातल्या वेदनेची खूण कधीही त्यांच्या चेहऱ्यावर दिसली नाही. तुकाराम महाराज देहूत राहत असताना मंबाजी गोसावी त्यांचा द्वेष करत असे. जेव्हा या मंबाजीनं तुकाराम महाराजांना काटेरी झुडपानी मारलं तेव्हा त्यांना स्वतःला खूप लागलं. स्वतःला लागलेलं दूरच राहिलं, पण मंबाजीच्या हाताला काटेरी टोचले असेल, त्यांना जखम झाली असेल म्हणून तुकाराम महाराजांनी त्यांच्या हाताना औषध लावलं. असाच काहीसा अनुभव संत ज्ञानदेव, सावतामाळी, एकनाथ महाराज, नामदेव महाराज यांच्या बाबतीतही सांगता येईल. देहाच्या प्रेमासाठी माणूस संपत्तीच्या मागं लागतो आणि म्हणून समर्थ सज्जन संगतीचा आग्रह धरतात. सत्संग मिळवण्यासाठी त्या योग्यतेचा माणूसही मिळावा लागतो. संत सहवासानं वासनांचं प्राबल्य कमी होतं. माणूस छोट्या छोट्या आजारांकडे दुर्लक्ष करायला शिकतो. देहाचं ममत्व कमी होतं. अंतःकरणापासून त्या परमात्म्यापर्यंत आपण पोचण्यासाठी प्रयत्न करतो. निर्गुण स्वरूप ओळखण्याची तळमळ मनाला जर लागली तर मन विषयांच्या मागं धावत नाही. चांगले विचार, चांगलं आचरण यांचा आग्रह धरला तर मन वाईट कल्पना करणार नाही. मन चांगल्या म्हणजे रामकथा, कृष्णकथा यात रमवावं. प्रत्यक्ष संतांचा सहवास नाही मिळाला तर त्यांची पुस्तकं वाचावीत, त्यांच्या विचारांचं अनुकरण करावं, म्हणजे त्या परमेश्वराची ओळख पटेल असं समर्थांना अभिप्रेत आहे.
जय जय रघुवीर समर्थ.
देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडीत गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम.